नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, softtechcomputereducationच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आत्ता 10वी आणि 12वीची परीक्षा झालेली आहे. मग सगळ्या मुलांच्या समोर जो आहे तो एक प्रश्न पडतो की आता 10वी आणि 12वी नंतर काय करायचं. तर सगळ्यांचा आवडीचा विषय म्हणजे कम्प्युटर कोर्स. ओके, आणि कम्प्युटर कोर्स जर करायचं जर असेल तर सगळ्यांना आठवणारा कोर्स म्हणजेच MSCIT. की आता आपली 10वी आणि 12वीची परीक्षा झालेली आहे, आता आपल्याला MSCIT करायला हवी. पण MSCIT करण्याच्या अगोदर तुम्हाला काही गोष्टींची जी माहिती जी आहे ती असणं फार गरजेचं आहे. तर मग कोणती, की आपण जे ॲडमिशन घेतोय ते घेताना आपण ज्या क्लासमध्ये जातोय किंवा आपण ज्या इन्स्टिट्यूटमध्ये जातोय तर ती जी इन्स्टिट्यूट आहे ती ऑथराईज सेंटर आहे की अनऑथराईज सेंटर आहे हे पाहणं फार महत्त्वाचं ठरतं. कारण त्याच्यावरूनच तुमच्या एज्युकेशनचा जो काही दर्जा जो आहे तो ठरवला जातो. जर तुम्हाला त्या गोष्टीची जर माहिती जर नसेल तर कुठेतरी तुमची फसवणूक होऊ शकते आणि ह्याच उद्देशाने हा जो व्हिडिओ आहे तो मी बनवत आहे. ओके, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग आपल्याला कसं समजून येणार की तो ऑथराईज सेंटर आहे की अनऑथराईज सेंटर आहे. तर पहिली जी माहिती आहे ती तुम्ही घरूनच ती सुरुवात करू शकता की आपल्याला कसं लक्षात येईल की आपण ज्या क्लासमध्ये जातोय ते ऑथराईज सेंटर आहे की अनऑथराईज सेंटर आहे. ओके, तर मग ती पाहण्याची पद्धत कोणती? तुमच्यासमोर एक स्क्रीन दिसत असेल, त्या स्क्रीनमध्ये म्हणजे गुगल क्रोम आहे, त्या गुगल क्रोममध्ये तुम्हाला इथे लिहायचं आहे mscit.mkcl.org. Okay, इथे दिसते तुम्हाला mscit.mkcl.org. इथे गेल्यानंतर आपल्यासमोर जो पहिला जो लिहिलेलं येतं MSCIT MKCL, पहिली जी साईट आहे त्यावर क्लिक करायचे. त्यावर क्लिक केल्यानंतर डायरेक्टली तुमच्यासमोर MSCITचा जो होमपेज आहे तो तुमच्यासमोर येऊन जाईल. इथे बघा MSCITचा सिलेबस वगैरे दिलेला आहे, त्याच्यानंतर MSCITचे स्किल पिलर्स वगैरे ते स्क्रोल होतात ते, आणि त्याच्यानंतर आपल्याला जे काही इंडस्ट्रियल रिव्होल्युशन वगैरे आहे ते तुम्हाला इथे दिसून येईल. ओके, मग आता याच्यामध्ये तुम्हाला माहिती घ्यायची जर असेल MSCIT कोर्सच्या संदर्भात तर तुम्हाला इथे ऑप्शन दिसतोय MSCIT course details, ह्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर खाली स्क्रोल करायचे. स्क्रोल केल्यानंतर MSCITचं इंट्रोडक्शन वगैरे हे तुम्हाला इथे दिलेलं आहे. त्याच्यानंतर eligibility and medium, MSCIT तुम्ही कोणत्या मीडियमनुसार म्हणजे करू शकता, कोणते विद्यार्थी ते करू शकता ते इथे तुम्हाला दिलेलं आहे की 5वी स्टँडर्डपासून तो कंपल्सरी केलेला आहे, म्हणजे तो कोणीही करू शकतो. त्याच्यानंतर तुम्ही मराठी, इंग्लिश, हिंदी ह्या लँग्वेजमध्ये तुम्ही करू शकता. त्यानंतर इथे पुढचं पॉईंट आहे कोर्स ड्युरेशन. कोर्स ड्युरेशन इथे किती दिलेलं आहे, इथे तुम्हाला ड्युरेशन म्हणजे पूर्ण माहिती एखाद्या क्लासमध्ये इन्क्वायरीला जाण्याच्या अगोदरसुद्धा तुम्ही ही पूर्ण माहिती घेऊ शकता. कारण आत्ताच 10वी झालेले किंवा आत्ताच 12वी झालेले जे काही विद्यार्थी असतात ते टोटली ब्लँक असतात. ते त्यांना फक्त एवढंच माहिती असते की मला MSCIT करायचं आहे, पण त्या बाबतीत त्यांना झिरो नॉलेज असतं. मग पूर्णपणे ब्लँक जाण्याच्या ऐवजी जर तुम्ही अगोदर ही जर माहिती जर घेऊन जर जाता ते, तर त्याच्यानंतर तिथे त्या क्लासमध्ये पोहोचल्यानंतरच तुम्हाला कळणार की हे तुम्हाला कितपत खरी माहिती देतात ते, किंवा हे ऑथराइज सेंटर आहे की अनऑथराइज सेंटर आहे. ॲडमिशन घेण्यासाठी ती लोकं कुठल्या कुठल्या प्रकारचे तुम्हाला म्हणजे माहिती प्रोव्हाइड करतात ते, हे तुमच्या तिथेच क्विकली तुमच्या लक्षात येऊन जाईल. ओके, त्याच्यानंतर कोर्सचा इथे सिलेबससुद्धा दिलेला आहे, तो सुद्धा तुम्ही इथे वाचून जाऊ शकता. हे बघा, इथे दिसते तुम्हाला, हे पूर्ण व्यवस्थित माहिती वाचून आणि मगच तुम्ही एखाद्या ठिकाणी इंटरव्ह्यूला जा. त्याच्यानंतर एक्झामिनेशन वगैरे कधी होते, इथे एक्झामिनेशनचं जे काही आहे तो पॅटर्न तुम्हाला इथे दिलेला आहे. ऑब्जेक्टिव्ह टॉपिक्स असतात ते आणि प्रॅक्टिकल टॉपिक्स असतात ते. त्यानंतर इथे एक्झामिनेशनचं पॅटर्न तुम्हाला दिलेला आहे, कशा पद्धतीने तुमची एक्झाम घेतली जाते. त्याच्यानंतर तुम्हाला खूप सारी म्हणजे पुढची सुद्धा जर फेल होतात ते तर री एक्झामची फीज वगैरे किती, हे सगळी माहिती इथे तुम्हाला प्रोव्हाइड केली जाते. त्यानंतर इथे फीज स्ट्रक्चर आहे, ते सुद्धा तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे की जेणेकरून तुमच्याकडनं कोणी जास्तीची फीज नको आकारायला, तर इथे सुद्धा तुम्हाला फीज जे स्ट्रक्चर आहे ते सुद्धा तुम्हाला इथे दिलेलं आहे. त्याच्यानंतर इथे इम्पॉर्टंट डेट्स आहेत की कोणत्या कोणत्या डेट्सला जे आहे तुम्ही ॲडमिशन्स घेऊ शकता आणि तुम्ही जी तुमची एक्झाम जी आहे ती तुम्हाला इथे प्रोव्हाइड केली जाईल. ओके, त्याच्यानंतर आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न, हे तर झालं कोर्सच्या संदर्भात, पण जर तुम्हाला जर ॲडमिशन जर घ्यायचं जर असेल तर मग तुम्हाला असं लक्षात कसं येणार आहे की हे ऑथराइज सेंटर आहे आणि हे जे आहे ते अनऑथराइज सेंटर आहे, तर त्याचीसुद्धा तुम्हाला इथे सोय करून दिलेली आहे. तुम्हाला फक्त ते योग्य पॉईंटवर जाऊन तुम्हाला आवश्यक असणारं सेंटर काय करायचं आहे शोधायचं आहे. तर इथे बघा तुम्हाला ॲडमिशन प्रोसेस दिलेली आहे. ॲडमिशन प्रोसेसच्या इथे तुम्हाला इथे ऑप्शन आहे to find out a MSCIT centre nearest to you आणि इथे क्लिक करायचे. ओके, इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तीन ऑप्शन्स येतात ते. इथे पहिला ऑप्शन आहे सर्च बाय लोकेशन, म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहता ते त्या लोकेशननुसार तुम्हाला ते सेंटर करता येईल, सर्च करता येईल. त्याच्यानंतर पुढचा ऑप्शन आहे सर्च बाय पिनकोड, म्हणजे तुम्हाला जर एरियाचा जर पिनकोड जर माहिती जर असेल तर तो पिनकोड जो आहे तो तुम्हाला इथे काय करायचं आहे, टाकायचं आहे. टाकल्यानंतर त्या पिनकोडनुसार सुद्धा तुम्ही काय करू शकता, सर्च करू शकता. बघा आता मी इथे एक पिनकोड टाकलेला आहे, त्या पिनकोडनुसार तुम्हाला काय तुमच्यासमोर जे आहेत ते सेंटर जे आहे ते तुम्हाला इथे दिसतात ते.
ओके, आता याच्यामधलं जे आहे ते आपले दोन सेंटर्स आहेत. मी जो पिनकोड आहे तो इथे टाकलेला आहे. आपला पिनकोड आहे 421301. ओके, तर त्याच्यानुसार खाली जर तुम्ही जर आलात तर आपले दोन्ही जे क्लासेस आहेत ते तुम्हाला दोन्ही क्लासेस इथे दिसतील. पहिला जो क्लास आहे तो SOFT-TECH COMPUTER EDUCATION हा आपला म्हारळमध्ये क्लास आहे आणि त्याच्यानंतर दुसरा जो क्लास आहे तो आहे आपला SOFT-TECH COMPUTER EDUCATION हा आपला गोवेलीमध्ये क्लास आहे. ओके, दोन्ही हे जे नंबर्स आहेत ते माझेच आहेत, तुम्ही मला कॉल करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला डायरेक्शन जर इन्स्टिट्यूटचं जर माहिती नसेल तर इथे तुम्ही डायरेक्शनवर क्लिक करू शकता, तो तुम्हाला डायरेक्शन सांगणार की कशा पद्धतीने आपल्या क्लासपर्यंत पोहोचता येते. त्याच्यानंतर इथे जर तुम्हाला इन्फॉर्मेशन दिसते गेट इन्फो वाया SMS, म्हणजे जर तुम्हाला जर हा जर ॲड्रेस जर आहे तो जर तुम्हाला जर तुमच्या मोबाईल नंबरवर जर हवा जर असेल तर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर इथे टाका, इथे OTP वगैरे जाईल आणि डायरेक्टली तुमचा जो म्हणजे आपला जो क्लासचा जो ॲड्रेस आहे तो तुमच्या मोबाईलवर तुम्हाला मिळेल. ओके, तुम्हाला समजलंच असेल आणि त्यात मी तुम्हाला दाखवलेलं पण आहे की आपले क्लासेसचं नाव काय आहे आणि तो कुठे लोकेटेड आहे, म्हणजे तुम्हाला शोधायला जे आहे ते सोपं जाईल. ओके, किंवा समजा जर माझे जे काही व्हिडिओ पाहणारे जे काही विद्यार्थी आहेत ते आपल्या लोकेशनला राहत नसेल, ते इतर लोकेशनला राहत असतील तर तुम्ही काय करू शकता, जसं आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्या पद्धतीने जे आहे म्हणजे तुम्ही सर्च बाय लोकेशन किंवा सर्च बाय पिनकोड किंवा सर्च बाय ॲड्रेस याने सुद्धा तुम्ही शोधू शकता. मग आता सर्च बाय ॲड्रेसने कसं शोधता येईल, तर तुम्हाला अगोदर डिस्ट्रिक्ट शोधायचे. तर जसं मी आता इथे सिलेक्ट डिस्ट्रिक्टमध्ये मी गेली, तिथे मी तुम्हाला ठाणे हे असं आपण सिलेक्ट केलेलं आहे आणि त्याच्यानंतर इथे दिसते ना तुम्हाला सिलेक्ट तालुका, तर आपला जो तालुका आहे तो कोणता आहे, कल्याण आहे. पण जर इतर ठिकाणची जी मुलं असतील ते जसं अंबरनाथ, भिवंडी, कल्याण किंवा हे non MMRDA area, Murbad, Shahapur, Thane, Ulhasnagar इकडचा तुम्ही तालुका टाकून जे आहे ते इथे सर्चवर जर क्लिक केली तर तुम्हाला इथे तुमच्या तालुक्यामध्ये जेवढे पण काही जे काही सेंटर्स आहेत ते तुम्हाला इथे दिसून येतील. ओके, आता बघा हे कल्याण तालुका, ठाणे डिस्ट्रिक्टमधले कल्याण तालुक्यामधला पहिला जो सेंटर आहे I computer and typing institute हा इथे आलेला आहे. मग जर तुम्ही टिटवाळा भागामध्ये जर राहत जर असणार तर मग तुम्हाला ह्या सेंटरमध्ये ॲडमिशन घेता येईल, त्याचं डायरेक्शन आणि SMS वगैरे इथे तुम्हाला दाखवता येईल. असे भरपूर सारे क्लासेसची माहिती जी आहे ती तुम्हाला इथे दिलेली आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जे काही आहे तुमच्या एरियामधला जो काही सेंटर आहे तो शोधण्यासाठी मदत होईल. आणि मी पुन्हा एकदा सांगेल की अगोदर इन्क्वायरीला जाण्याच्या अगोदर तुम्ही काय करणार आहात, पहिल्यांदा पूर्ण त्या कोर्सबद्दलची माहिती घेणार आहात आणि नंतरच तुम्ही त्या क्लासेसमध्ये इन्क्वायरीला जा, म्हणजे जेणेकरून जे आहे ती तुमची कोर्सच्या बाबतीत कुठलीही फसवणूक होणार नाही. कारण अनऑथराईज सेंटर आणि ऑथराईज सेंटरमध्ये याच्यामध्ये फरक असल्यामुळे शासनाकडनं ज्या काही गोष्टी भेटल्या जातात ते त्या प्रत्येक सेंटरपर्यंत मग मिळत नाही, किंवा मग त्या जर सेंटरलाच जर त्या गोष्टी जर मिळत नसेल तर तुम्हा विद्यार्थ्यांनासुद्धा त्या गोष्टी प्रोव्हाइड केल्या जात नाही आणि मग तुम्हाला जे प्रॉपर एज्युकेशन जे आहे ते तुम्हाला मिळणार नाही. ओके, त्याच पद्धतीने आपलं जे mkcl जे आहे ते नुसतं MSCITचा हा जो कोर्स आहे तो चालवत नाही आहे, तर असे जे क्लिकचे जे कोर्सेस आहेत ते सुद्धा चालवले जातात ते. मग क्लिक सेंटर जे आहे तो कुठे आहे ते सुद्धा तुम्हाला इथे ते शोधता येईल. आता क्लिक कोर्सेस म्हणजेच काय, तर तुम्ही टॅली करता, जे कोणी कॉमर्स झालेले जे स्टुडंट आहेत, ओके, म्हणजे आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स अशा तुम्ही स्ट्रीम्स घेतलेल्या असतात ते. आणि मग जर जे कोणी कॉमर्स झालेले विद्यार्थी असतात ते, तर त्या कॉमर्स झालेल्या म्हणजे 12वी झालेले विद्यार्थी किंवा ग्रॅज्युएशन झालेले विद्यार्थी, आफ्टर MSCIT तुम्ही तुमचं करिअर ओरिएंटेड कोर्स करू शकता, कारण जॉब मिळण्यासाठी तुम्हाला इतर कोर्सेसबद्दल, कम्प्युटरचे इतर कोर्सेसबद्दल सुद्धा नॉलेज असणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी तुम्हाला टॅली करावा लागतो कॉमर्स झालेल्या विद्यार्थ्याला, त्याच्यानंतर ॲडव्हान्स एक्सेल करावा लागतो, किंवा जर तुम्हाला बॅक ऑफिसचा कोर्स करायचा असेल, डेटा एंट्रीचा जर कोर्स करायचा जर असेल, असे वेगवेगळे जे कोर्सेस आहेत ते सुद्धा mkcl मार्फत चालवले जातात. त्यालाच म्हणतात ते क्लिक कोर्सेस. प्रॉपर तुम्हाला MKCLचं गव्हर्नमेंट रजिस्टर तुम्हाला सर्टिफिकेट जे आहे ते प्रोव्हाइड केलं जातं. मग त्याबद्दलसुद्धा जर तुम्हाला जर माहिती जर हवी असेल तर तुम्ही इथे सुद्धा ते क्लिक सेंटर कुठे आहे तुमच्या जवळ हे तुम्ही तिथे शोधू शकता, किंवा ज्या सेंटरमध्ये जाणार आहे जे तुमचं MSCITचं ऑथराइज सेंटर आहे ते सुद्धा तुम्हाला हे जे काही इतर कोर्सेसची आहे ती तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करते. ओके, आता तुम्हाला बऱ्यापैकी समजलं असेल की ऑथराइज सेंटर तुम्हाला कसं निवडायचं आहे किंवा कसं शोधायचं आहे हे तुम्हाला समजलं असेल. आणि पुन्हा एकदा मी सांगेल ते हे सगळी ही माहिती बघूनच ॲडमिशन घ्यायला तुम्ही जे काही तुमच्या आजूबाजूला जे काही क्लासेस असेल तिथे तुम्ही जावा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जे आहे ते कुठल्याही प्रकारचा भविष्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही. ओके, आणि जर तुम्हाला जर माझा जर व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.